श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच makar Sankrant जी आहे तर ती येत आहे आणि makar Sankrant म्हटलं की हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास आणि तितकाच महत्त्वाचा मानला जातो, कारण की प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप खास आणि मोठा दिवस आहे. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही आहे, यासाठी नेसू नये, संक्रांतीसाठी शुभ रंग कोणते आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्या आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला हातामध्ये चुकूनही घालायच्या नाही, कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या घालाव्या आणि साडी घालण्याचे काही नियम देखील आहेत. अशी बरीचशी माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, 2026 मध्ये makar Sankrant वार बुधवार 14 जानेवारी रोजी या दिवशी आलेली आहे आणि मराठी पौष महिन्यात जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करते तेव्हा या दिवशी हा सण साजरा केला जातो. या दिवसाची सूर्याची उत्तरायण सुरू होते. सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, परंतु उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जात असते. त्याचप्रमाणे संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस जो आहे तर तो लहान होतो आणि रात्र जी असते तर ती मोठी असते. पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म आणि देवांचे दर्शन, त्याचबरोबर जप तप यांना खूप खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप अतिशय पुण्यकारक मानलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनातील इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात आणि खूप प्रकारचे पुण्य आपल्याला मिळत असते. सूर्योदयाचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करत असतात. त्याचबरोबर अशा प्रकारे या मकर संक्रांतीचं खूप महत्त्व आहे. तर आपण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण म्हणूनच स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला खूप खास विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे एक सौभाग्यकारक सण म्हटला जातो. संक्रांतीनिमित्त महिला संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. त्यामुळे संक्रांत सणाला महिलांसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामध्ये स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं वेगवेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग हा आपल्याला एक वेगळी ऊर्जा जी आहे तर तो देत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करत असतात, तर काही रंग जे आहे तर ते अशुभ देखील मानले जातात, नकारात्मकतेचा प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही 4 ते 5 रंग आहेत की जे खूप शुभ मानले जातात आणि म्हणूनच प्रत्येक कार्यासाठी किंवा देव कार्यासाठी सुद्धा हे जे रंग आहेत तर ते वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तर तो म्हणजे हिरवा रंग. बघा, त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण की नवरी सुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते. नवरी सुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसत असते. बांगड्यावरती ते महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात, कारण त्यामुळे पतीचं आयुष्य जे आहे तर ते वाढत असतं असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी निगडीत असल्यामुळे एक प्रकारची वेगळी ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रात हिरव्या रंगाला खूप अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने देखील आपलं मन जे आहे तर ते शांत होत जातं, आपल्या डोळ्यातून शीतलता प्राप्त होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीला किंवा देवी भगवतीला, आई भगवती देवीला ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाचं पातळ साडी जी आहे तर ती आपण नेसवत असतो. हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे तर हे आपल्याला समजतं. ज्यामुळे जर तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा, नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा देखील खूप शुभ मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग हा खूप प्रिय आहे. लाल रंग जो आहे तर तो तेजाचं प्रतिनिधित्व करत असतो. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजन, आयोग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. बघा, आपण रोजची देवपूजा करताना सुद्धा किंवा कोणत्याही इतर पूजा मांडणी करताना सुद्धा पाटावरती लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते अंथरून घेत असतो, कारण की लाल रंग हा सर्व देवी देवतांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू सुद्धा लालच असतं, कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला लाल रंगाची साडी अवश्य नेसू शकता. तसेच तुम्ही केसरी किंवा भगव्या रंगाची साडी देखील नेसू शकता, कारण केसरी म्हणजे भगवा रंग हा सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. हा रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केसरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि जीवनाचं प्रतीक मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे केशरी रंगाचे धोत होते, कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता याचं प्रतीक मानला जातो. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचा प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्राप्त होत असते, त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तरी सुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर सर्व स्त्रियांचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग खूप आवडतो. हा गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचं प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय काही असू द्या तरी देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच आवडतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं, एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंग मनाला समाधान देऊन जात असतो. गुलाबी रंगाचं वेगळंच असं काही महत्त्व आहे, त्यामुळे संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी तुम्ही अवश्य नेसू शकता. आता मी जे काही तुम्हाला रंग सांगितलेले आहेत ते शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्याने असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात, आपलं शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाचेच कपडे घालू शकता. अशा साड्या देखील तुम्ही नेसू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे makar Sankrant हा एक असा सण आहे की जो या दिवशी काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात किंवा या रंगाची काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती आवर्जून नेसली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळूक मोठ्या रात्रीला रंगाची वस्त्र नेसूनच निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे वैज्ञानिक कारण, काळा रंग जो आहे तर तो उष्णता शोषून घेतो आणि उष्णता असते तर ती थंडीमध्ये आपल्या शरीराला खूप महत्त्वाची असते. त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाची जी साडी आहे तर ती परिधान केली जाते. काळा रंग आपल्याला उबदार ठेवण्याचं काम करत असतो. थंडीच्या दिवसात तीळ देखील शरीरास खूप उपयुक्त असतात, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा आपल्याकडे आहे. वर्षभरात कुणाशी भांडण झालं असेल किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा मागून विसरून जावा असा संदेश आपल्याला दिला जातो. असंच या रंगाचं महत्त्व आहे. तुम्ही संक्रांतीला ज्या रंगाची साड्या ज्या आहेत, कपडे जे आहेत तर ते तुम्ही परिधान करू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला आहे की कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण की आपल्या धर्मग्रंथामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी परिधान केलेली असेल तो रंग आपल्याला संक्रांतीला पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. मग त्या रंगाची साडी किंवा बांगड्या सुद्धा आपल्याला लावायच्या घालायच्या नसतात. तर मग यंदा मकर संक्रांतीने पिवळा रंग परिधान केलेला आहे. पिवळा रंग हा अशुभ अजिबात मानला जात नाही बरं का, पण आपल्याला आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगण्यात आलेलं आहे की पिवळा रंग यावर्षी माता संक्रांतीने 2026 मध्ये परिधान केलेला आहे. यामुळे यावर्षी फक्त आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. बाकी मग तुम्ही सर्व रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या नक्कीच नेसू शकता, पण पिवळ्या रंगाची साडी चुकूनही आपल्याला नेसायची नाही. आता तुम्ही म्हणाल की मग आमची एक साडी आहे त्यामध्ये थोडासा पिवळा रंग आहे, तो घालायचा का? तर नाही, अजिबात नाही. पण जर तुमच्याकडे सोनेरी रंगाची काठ असलेली साडी असेल तर ती तुम्ही आवर्जून घालू शकता, कारण सोनेरी रंग आणि पिवळा रंग हा पूर्णपणे वेगवेगळा आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती शक्यतो करून तुम्हाला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. अशा पद्धतीने त्याचबरोबर बांगड्या सुद्धा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या ज्या आहेत तर त्या पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहे. टिकली लावत असताना पिवळ्या रंगाची टिकली चुकूनही लावू नका. आणि तसेच तो तुम्ही म्हणाल की मग हळद तर पिवळी असते, परंतु पिवळ्या रंगाची असते. तर बघा, फक्त देवीने जो रंग परिधान केलेला असतो ना त्या रंगाचं साहित्य आपल्याला वापरायचं नसतं. पण हळद ही अतिशय अत्यंत महत्त्वाची असते. हळद तुम्ही लावू शकता, कारण देवीने यावर्षी केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे हळद तुम्ही आवर्जून वापरू शकता, काही अडचण नाही. मनामध्ये कुठलीही शंका कुशंका आणू नका. केसर तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर माहिती आवडली असेल तर आवर्जून व्हिडिओला लाईक करत जावा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन माझा व्हिडिओ बघत असाल तर आवर्जून सबस्क्राईब देखील करून ठेवत जावा, कारण की मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करते, तर मग सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.